नमस्कार मंडळी, मी प्रिया Priskitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आपण आज बघणार आहे कटवडा. की छान असा भाजीला कट आलेला आहे आणि वडे पण खूप छान असे झालेले आहेत. त्याला चला तर मग सुरुवात करूया. तर मी पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये मोहरीचं तेल साधारण एक पळी घातलेलं आहे यामध्ये. त्यानंतर बघा साहित्यामध्ये इथं कढीपत्ता आहे, जिरा आहे आणि मोहरी आहे असे मी साहित्य घेतलेले आहे फोडणीसाठी. हे फोडणीसाठी आपण यूज करणार आहे. बघा इथे पाव चमचा मोहरी आहे, पाव चमचा जिरा आहेत आणि आठ नऊ दहा असे छान असे कढीपत्त्याचे पानं घेतलेले आहेत. इथे मिरचीचा ठेचा घेतलेला आहे, म्हणजे लसूण आणि आपल्या हिरव्या मिरच्याचा ठे हिरवी चटणी घेतलेली आहे. इथे कढई गरम झालेली आहे. कढईमध्ये मी मोहरी, जिरे आणि कढीपत्त्याचे पानं टाकून घेतले आहेत. त्यानंतर अर्धा चिरलेला कांदा पण टाकून घेतलेला आहे. कांदा छोटा असेल तर तो वापरा, न मोठा असेल तर अर्धा कांदा बास होतो. इथे माझा कांदा मोठा असल्यामुळे मी अर्धाच वापरलेला आहे. आणि छान असं सगळं जिन्नस आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तिकडे कुकरच्या डब्याला दोन चम मोठे चमचे तुरीची डाळ, कांदा अर्धा कांदा घातलेला आहे, अर्धा टोमॅटो घातलेला आहे आणि किंचितची हळद घालून मस्त असं शिट्ट्या चार दिलेल्या आहेत. आणि त्यासोबत एका डब्यामध्ये बटाटा पण दोन ते तीन बटाटे त्याचे छोटे छोटे काप करून शिजवून घेतलेले आहेत. कांदा पण आपला छान भाजलेला आहे, इथे बघू शकता इथे कांदा पण चांगला भाजलेला आहे. त्यामध्ये आता पाव चमचा हिंग घालायचा आहे, पाव चमचा हळद वापरलेले आहे. इथे बघा पाव चमचा मी हळद पण टाकून घेतलेले आहे. यामध्ये हे सर्व जिन्नस थोडेसे भाजून घ्यायचे आहे. साधारण अर्धा एक मिनिट भाजून घ्या, कमी गॅस ठेवायचा आहे इथे. त्यानंतर मोठा चमचा हिरव्या मिरचीचा ठेचा, म्हणजे आपल्या मिरच्या आहेत त्या भाजून त्यामध्ये आठ नऊ लसणाच्या पाकळ्या टाकून छान असा मिरचीचा ठेचा करतो तो आहे. खरड्याची रेसिपी आपल्या चॅनलला ऑलरेडी आपण दिलेली आहे, तिथे बघू बघा तुम्ही. आणि तो साधारण मोठा चमचा मी तर टाकून घेतलेला आहे, ते पण तेलामध्ये थोडंसं भाजून घ्यायचं आहे. ते सर्व जिन्नस मी एकत्र एकजीव करून घेतलेले आहे व्यवस्थित. त्यानंतर इथे बटाट्याचे मोठे काप आहे ते हाताने कुस्करून टाकायचे आहेत. जर कुठं असेल तर साईडला काढून घ्यायचा आहे न शिजलेला बटाटा, त्यामुळे मी असं की कुस्करून टाकत आहे. त्यामुळे वड्याचा आकार बिघडणार नाही, गोल गोल असे छानसे वडे येतील व्यवस्थित आणि तुम्हाला वडा प्रॉपर बनवता येईल असे. बघा इथे आपण बटाटा कुस्करून टाकलेला आहे आणि हे वड्यासाठी बटाट्याची भाजी तयार झालेली आहे आपली. आता सगळं मस्त मस्त असं एकजीव करून घ्यायचं आहे आणि साधारण एक दोन मिनटं त्याला एक वाफ काढून घ्यायची आहे आपल्याला इथे. आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. मी ऑलरेडी शिजवताना बटाट्यामध्ये मीठ घातलं, त्यामुळे थोडंसं वरून फक्त मी काळं नमक इथे ॲड केलेलं आहे. साधारण पाव चमचाचं काळं नमक ॲड केलं आहे. काळ्या मिठाने वेगळी चव येते आपल्या भाजीला. आता बारीक चिरलेली कोथिंबीर भरपूर अशी वापरायची आहे इथे. आपली भाजी तयार झालेली आहे बघा. त्यानंतर एक पॅन घ्यायचा आहे. पॅनमध्ये साधारण अर्धी पळी तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये मोहरी छान अशी कडकडून द्यायची आहे. त्यामध्ये जिरं पण टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. आठ नऊ कढीपत्त्याची पानं पण टाकून घ्यायचे आहेत. सगळे जिन्नस छान असे कडकडून द्यायचे आहेत यामध्ये बघा. आणि फोडणी चांगली कडकडून द्यायची आहे, त्याशिवाय टेस्ट चांगली येत नाही.
त्यानंतर घरगुती कांदा लसूण मसाल्याचा वापर मी इथे केलेला आहे बघा इथे थोडासा जर घालायचा आहे आपल्याला इथे. आणि त्यानंतर काश्मीरी लाल मिर्च पावडरचा वापर करायचा आहे बघा थोडासा कटासाठी. याने तिखट पण खूप लागणार नाही, छान असा हे येईल कट येईल बघा. छान असा आपला कट तयार करून घेतलेला आहे, थोडंसं भाजायचं आहे त्यामध्ये. त्यानंतर मी इथं ऑल इन वन ग्रेव्ही घातलेली आहे, ती पण आपल्याला ॲड ॲड करून घ्यायची यामध्ये बघा. आणि हे बघा शिजलेलं मगाशी जे सांबर होतं ना ते यामध्ये घातलेलं आहे मी. आणि मस्त असं भरपूर असं पाणी ओतून घ्यायचं आहे आपल्याला त्यात. इथे एक छान अशी उकळी काढून घ्यायची आपल्याला इथे. पाव चमचा सांबर मसाला मी यात ॲड केलेला आहे बघा इथे. पुन्हा एकदा मिक्स करून आपण गॅस मोठा करायचा आहे उकळी काढण्यासाठी. आणि आता मी मिक्स करून घेतलेला आहे इथे. आणि इथे चवीप्रमाणे मोठं मीठ मी टाकलेलं आहे बघा इथे, मोठं मिठाचे खडे आहेत ते टाकलेले आहेत यामध्ये. आणि असा मस्त असं आपलं कट तयार झालेला आहे. एक उकळी आली की कट तयार झालेला आहे. इकडे भाजी पण तयार झालेली आहे. भाजी थोडीशी एकत्र करून हलवून घ्यायची, थोडीशी गार झाले का बघायचं आहे आपल्याला इथे. आपल्या कटाला एक छान अशी उकळी आलेली आहे, भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे यामध्ये. आता आपण वडे सोडण्यासाठी पीठ भिजवायचं आहे. इथे मी एक वाटी एक वाटी बेसन घेतलं आहे, त्यामध्ये बघा अर्धा चमचा आपण इथे बेकिंग पावडरचा वापर केलेला आहे. त्यानंतर चवीप्रमाणे थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. साधारण पाव चमच्यापेक्षा थोडंसं जास्त मिठाचा वापर केलेला आहे इथं आपण. आणि पाणी घालून हळूवारपणे आपण ह्याला भिजवून घ्यायचं आहे बघा. जास्त घट्ट पण नको, जास्त पातळी पण नको, जेणेकरून वडं खूप छान आपल्या येतील डंप करण्यासाठी त्यामध्ये बघा. आता हे पीठ घट्ट झालेलं आहे, थोडंसं पाणी घालून आपण त्याला पातळ करणार आहे. हळूवारपणे करा, होऊन जाईल ते. हे असं पीठ पाहिजे, जास्त घट्टही नको पातळही नको. आणि आपण हे आता बाजूला ठेवायचं, गुठळ्या पूर्णपणे मोडलेल्या आहेत बघा, बघू शकता इथे आपण. आणि साधारण छोट्या आकाराचे आपल्याला वड्याचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत बटाट्यासाठी बघा. आपले राऊंड राऊंड शेपमध्ये असे लाडू करून घेतलेले आहेत भाजीचे. आणि वड्या सोडण्यासाठी आपण गोल करून घेतले आहे. साधारण मोठा असावा मीडियम साईजमध्ये, लय छोटे पण नको. आणि अशा तऱ्हेने माझे वडे बनवून झालेले आहेत बघा. दोन बटाटा यूज केला होता, त्यामध्ये माझे साधारण आठ वडे आरामात झालेले आहेत बघा. इथे एक छोटासा झालेला आहे.
किंवा मी असं करते, दोन मोठे करून घेते व्यवस्थित असे. ठीक आहे, समान आकाराचे सात झालेले वडे. आता आता आपण काय करायचं आहे, या पिठामध्ये तेल किती कडलेलं आहे आणि आता वडे आहेत ते पूर्णपणे पिठामध्ये असे व्यवस्थित फिरवून डंप करून घ्यायचे त्याला आणि असं अलगद असं त्याला सोडून घ्यायचं आहे. बघा, मी अलगद असं सोडून घेणार आहे त्याला. अशा रीतीने सगळे वडे तुम्हाला सोडून घ्यायचे आहेत. आणि थोडंसं तेलाचा वापर जास्त लागतो इथे वडा पूर्णपणे हे होण्यासाठी, नाहीतर असं बघा माशासारखं होऊन जाईल, पीठ पूर्ण पसरतं बाजूलाच आणि वडा साईडला राहतो आपला. एका टायमाला मी चार वडे त्यामध्ये घालणार आहे. बघा, थोडंसं पळीनं आपण ह्याच्यावरून तेल घालायचं आहे जेणेकरून ते फुटणार नाहीत आपल्या असे वडे, जेणेकरून पसरणार पसरायचं तर बंद होईल ॲटलिस्ट ते. आणि कमी गॅसवर करायचं आहे जेणेकरून आपले पटकन करपणार नाहीत, आतपर्यंत आरामात व्यवस्थित भाजले जातील. बघा, मी असं तेल घातलेलं आहे सगळीकडे आणि ते फुटायचं आहे ते बंद केलेलं आहे. ते जास्त करपले नाहीत, कमी गॅसवर छान भाजतात वडे आपले. आणि आता वडे भाजल्यानंतर मी इथे काढत आहे आहे तोच मी कढईचा वा वापर केलेला आहे. बघा, इथे वडे कसं सेपरेट भांडे मी घाण केलं नाही आहे, जास्त भांडे पण आपल्याला घाण करायचे नाही. अशा पद्धतीने स्वयंपाक करायचा जेणेकरून आपला ताप कमी होईल. आणि मस्त असे वडे मी साईडला काढलेले आहेत. तुम्ही झाडाचा वापर केला तरी चालेल, मी आपलं छोटंसं जे आहे पळी त्याचाच वापर केलेला आहे काढण्यासाठी. ते आरामात वडी वडे खूप छान निघलेले निघलेले आहेत बघा आपले इथे. आणि हे थोडंसं राहिले ते तेच थोडंसं बाजूला काढायचं, आरामात निघून जाते. ओके, अशा पद्धतीने आपले वडे आणि कट तयार झालेला आहे. कट वडा आपल्याला रेडी झालेला आहे. याला सॅम्पल वडा असंही म्हणतात. कमेंट करून नक्की सांगा कसा वाटला आणि घरी एकदा जरूर ट्राय करा. बघा आता मी कसं सॅ छान असं सॅम्पल आपलं रेडी तयार झालेलं आहे, वडे पण तयार आहेत. आणि आता मस्त असं मी सॅम्पल देणार आहे यामध्ये. बघा, मोस्टली काय करायचं आहे, पसरटच भांडं घ्यायचं आहे असं बघा, आणि थोडासा कट टाकून घ्यायचा आहे आपल्याला. हे दिसायला जरी खूप लाल किंवा कट दिसत असेल ना, पण हे तिखट जास्त नसणार आहे, कारण काश्मीर लाल मिरची वापरलेली आहे ते. आणि इथं ताट तयार झालेलं आहे बघा आपलं, मस्त असं कटवडा आहे ते.